नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या जनरेटिव्ह ए आय क्रांतीबद्दल. म्हणजे बघा, काही वर्षांपूर्वी ज्याला फक्त एक प्रयोग म्हणून पाहिलं जायचं, ते आज आपल्या देशाचं एक महत्त्वाचं आर्थिक इंजिन कसं बनलंय, चला हेच समजून घेऊया. चला, सुरुवातीलाच एक आकडा बघूया आणि हा आकडा खरंच थक्क करणारा आहे. विचार करा, फक्त दोन वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये भारतात जेन ए I startups होते फक्त दोनशे चाळीस आणि आज दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला हा आकडा आठशे नव्वदच्याही पुढे गेलाय. ही निव्वळ वाढ नाहीये, ही एका नव्या पर्वाची, एका क्रांतीची सुरुवात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बदल फक्त आकड्यांमध्ये नाही, तर विचारांमध्ये झाला आहे. दोन हजार चोवीसमध्ये कंपन्या फक्त ए आयबद्दल उत्सुक होत्या, ते काय करू शकतं हे आजमावून पाहत होत्या. पण दोन हजार सव्वीसमध्ये आता कंपन्या ए आयचा वापर करून मजबूत, टिकाऊ आणि चक्रवाढ मूल्य निर्माण करणारे व्यवसाय उभारत आहे.
आजच्या या विश्लेषणामध्ये आपण या क्रांतीचा उदय, उद्योगांवरील त्याचा परिणाम, यात पैसा कुठून येतोय आणि आजच्या काळात यशस्वी होण्यासाठी नेमकी काय रणनीती लागते, या सगळ्यावर एक नजर टाकणार आहोत.
तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. भारताचा हा ए I gold rush नक्की किती मोठा आहे आणि जागतिक स्तरावर आपलं स्थान कुठे आहे, हे जरा आकड्यांमधून समजून घेऊया. आणि ही वाढ इतकी प्रचंड आहे की भारत आज अमेरिकेनंतर जेन ए आय स्टार्टअपसाठी जगातील दुसरं सर्वात मोठं केंद्र बनलं आहे. खरं सांगायचं तर ही एक जबरदस्त आणि उल्लेखनीय कामगिरी आहे.
आता प्रश्न असा येतो की ही एवढी मोठी वाढ नक्की का होतीये? ह्यामागे एक मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. कंपन्या आता फक्त प्रश्नांची उत्तरं देणाऱ्या साध्या चॅटबॉट्सपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत, तर त्या खूप पुढे गेल्या आहेत.
तर या बदलाचा पहिला महत्त्वाचा भाग आहे व्हर्टिकल ए आय. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर एकच ए आय सगळ्या कामांसाठी वापरणं आता जुनं झालंय. त्याऐवजी तब्बल त्रेसष्ट टक्के स्टार्टअप्स आता विशिष्ट उद्योगांसाठी खास ए आय तयार करत आहेत. उदाहरणार्थ, फक्त डॉक्टरांना मदत करण्यासाठी बनवलेला ए आय, जो केवळ वैद्यकीय अहवाल अचूकपणे समजू शकतो.
आणि दुसरा मोठा बदल म्हणजे ए आय आता फक्त एक असिस्टंट राहिलेला नाहीये, तर तो एक एजंट बनत चालला आहे. याचा अर्थ तो फक्त तुम्हाला माहिती देत नाहीये, तर स्वतः काम पूर्ण करतो. विचार करा, एक असा ए आय जो फक्त कर्जाची कागदपत्र तपासत नाही, तर संपूर्ण कर्ज मंजुरीची प्रक्रिया स्वतःच पार पाडतो. हे आहे भविष्याचं ए आय. आणि इथे एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट घडतीये. मोठ्या कंपन्या स्वतः ए आय तयार करण्याच्या भानगडीत पडण्याऐवजी त्या थेट स्टार्टअप्स सोबत भागीदारी करत आहेत. का? कारण एक्क्याण्णव टक्के कंपन्यांना वेग महत्वाचा वाटतो, त्यांना लवकर परिणाम हवे आहेत. आणि म्हणूनच आज साठ टक्के मोठे उद्योग नवीन कल्पनांसाठी आणि जलद अंमलबजावणीसाठी स्टार्टअप्सवर अवलंबून आहेत.
चला, आता हे सगळं कागदावर छान वाटतंय, पण प्रत्यक्षात काय? हे स्मार्ट ए I fintech, शिक्षण आणि इतर महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये नेमके काय बदल घडवत आहेत ते पाहूया.
फिनटेक क्षेत्रात तर बघा, कंप्लायन्स आणि फ्रॉड डिटेक्शन, म्हणजे नियमांचं पालन करणं आणि फसवणूक ओळखणं, यासारख्या कामांमध्ये माणसांचा हस्तक्षेप तब्बल तीस टक्क्यांनी कमी झाला आहे. हे सगळं शक्य झालंय ते फक्त ए आय ऑटोमेशनमुळे.
सास क्षेत्रात तर याहूनही मोठा बदल झाला आहे. लीगल आणि एच आर विभागांमध्ये डॉक्युमेंट प्रोसेसिंगचा वेग, म्हणजे कागदपत्रांवर प्रक्रिया करण्याचा वेग, तब्बल पंचवीस पटीने वाढला आहे. म्हणजे जे काम करायला आधी आठवडे लागायचे, तेच काम आता काही तासांत पूर्ण होत आहे. आणि शिक्षण क्षेत्रात तर एक वेगळीच क्रांती घडतीये. स्वदेशी ए आय ट्युटर्समुळे प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार शैक्षणिक साहित्य तयार करण्याचा खर्च चाळीस टक्क्यांनी कमी झाला आहे. आणि महत्वाचं काय माहितीये? हे ट्युटर्स आपल्या स्थानिक भाषांमध्ये आणि आपल्या संस्कृतीनुसार शिकवतात. याचा परिणाम अगदी स्पष्ट दिसतोय. टियर टू शहरांमध्ये ए आय आधारित कर्ज वाटप पन्नास टक्क्यांनी वाढलंय. कंपन्यांमध्ये कागदपत्रांवर प्रक्रिया करण्याचा वेग चोवीस पट वाढलाय आणि शिक्षण क्षेत्रात बावीसपेक्षा जास्त भारतीय भाषांमध्ये शिकवणारे ए I tutors आज उपलब्ध झाले आहेत.
पण एवढ्या मोठ्या क्रांतीसाठी पैसा लागतो, नाही का? तो कुठून येतोय? चला, आता हे पाहूया की गुंतवणूकदार भारताच्या जेन ए आय स्टार्टअप्सवर एवढा मोठा विश्वास का दाखवत आहेत.
फक्त दोन हजार सव्वीसच्या पहिल्या सहा महिन्यांचा विचार करा. या काळात जेन ए आय स्टार्टअप्समध्ये तब्बल नऊशे नव्वद दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक झाली आहे आणि ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत तीस टक्क्यांनी जास्त आहे. या गुंतवणुकीतल्या सर्वाधिक प्रमाण, म्हणजे तब्बल त्रेसष्ट टक्के, अशा स्टार्टअप्समध्ये आहे जे थेट वापरता येतील असे ॲप्लिकेशन्स बनवत आहेत. याचा सरळ अर्थ असा होतो की गुंतवणूकदारांना अशा कंपन्यांमध्ये जास्त रस आहे ज्या खऱ्या आयुष्यातील समस्या सोडवत आहेत. आणि गुंतवणूकदारांचा विश्वास इतका पक्का आहे की ए आय स्टार्टअप्सचं मूल्यांकन, म्हणजे व्हॅल्युएशन, त्यांच्या नॉन ए आय प्रतिस्पर्धकांच्या तुलनेत सरासरी बेचाळीस टक्क्यांनी जास्त आहे. आता आपण शेवटच्या आणि महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ही सगळी यशाची बाजू झाली, पण याच्या पलीकडे कोणती आव्हानं आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी संस्थापकांना काय करावं लागेल?
ही सगळी प्रगती होत असताना काही मोठ्या समस्याही समोर येत आहेत, ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. मग ही आव्हानं नक्की आहेत तरी कोणती?
यात दोन सर्वात मोठी आव्हानं आहेत. पहिलं, चांगल्या प्रतीचा, उच्च दर्जाचा डेटा मिळवणं, कारण उत्तम ए आयला शिकवण्यासाठी उत्तम डेटाच लागतो. आणि दुसरं, जी पी यू म्हणजेच ए आयला चालवण्यासाठी लागणाऱ्या शक्तिशाली कम्प्युटर चिप्सची उपलब्धता.
म्हणूनच या बदलत्या बाजारात यशस्वी होण्यासाठी संस्थापकांना तीन गोष्टींवर प्रामुख्याने लक्ष केंद्रित करावं लागेल. एक, स्वतःचा खास आणि मालकी हक्काचा डेटा तयार करणे. दोन, माणसांची कौशल्य आणि ए आयची ताकद यांची सांगड घालणारी सिस्टम बनवणे. आणि तीन, भारताच्या नवीन डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन म्हणजेच D P D P कायद्याचं काटेकोरपणे पालन करणे. आणि शेवटची एका महत्त्वाच्या विचाराने थांबूया. बघा, ते प्रयोगाचं दिवस, ते ट्रायल अँड एररचं सुवर्णयुग आता संपलंय. गुंतवणूकदार आणि मोठ्या कंपन्या आता काय मागत आहेत? प्रॅग्मॅटिक ए आय, म्हणजे असा ए आय जो गुंतवणुकीवर ठोस परतावा देईल, जो स्पष्टपणे दाखवेल की त्याने किती वेळ वाचवला, किती खर्च कमी केला. आणि म्हणूनच खरा प्रश्न आता हा आहे की भारताचे नवीन स्टार्टअप्स या मोठ्या मागणीला, या मोठ्या आव्हानाला कसं सामोरं जातात, हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे.